आणि सलाम महाराष्ट्राच्या या भागात आपण बघणार आहोत काही राजकीय बातम्या. राष्ट्रवादी काँग्रेसभोवती नव्यानं संशयाचं वातावरण तयार झालंय, कारण एका वृत्तपत्रानं पवार आणि मोदी यांच्या भेटीची बातमी दिल्यानंतर हे वातावरण तापलं आणि अशी भेट झाली नसल्याचं पवारांनी ताबडतोब स्पष्ट जरी केलेलं असलं तरी राष्ट्रवादी काँग्रेस या वातावरणाचा पुरेपूर फायदा करून घेत आहे. बदलत्या वाऱ्याप्रमाणे भूमिका बदलत राष्ट्रवादी काँग्रेस आता काँग्रेसवर दबाव निर्माण करत आहे.
लोकसभा निवडणुकांचं वातावरण तापत असतानाच नेहमीप्रमाणे राष्ट्रवादीची भूमिका संशयास्पद झाली आहे. राहुल गांधींनी मोदींना दंगलीच्या मुद्द्यावरून विरोध केला असतानाच राष्ट्रवादीच्या पटेलांनी मात्र मोदींना क्लीन चिट देऊन आमचा मार्ग वेगळा असाच जणू राजकीय संदेश दिला. त्यातच पवार मोदी भेटीची बातमी एका वृत्तपत्राने दिल्यामुळे खळबळ उडाली आहे. पण पवारांनी ताबडतोब ट्विट करून वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. पवार म्हणाले की मी नरेंद्र मोदी यांना सतरा जानेवारीला नवी दिल्लीत भेटलो. ही बातमी पूर्णपणे खोडसाळ, आधारहीन आणि चुकीची आहे. दिल्लीमध्ये मुख्यमंत्र्यांच्या परिषदेदरम्यान मी मुख्यमंत्र्यांना भेटत असतो, पण गेल्या एका वर्षात मी मोदींना कधीही भेटलो नाही. पवारांनी जरी स्पष्टीकरण दिलं असलं तरी आयबीएन लोकमतला मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते भाजपच्या काही नेत्यांच्या संपर्कात आहेत. भाजपची सत्ता येण्याची चिन्ह दिसत असल्यामुळे, काँग्रेसची स्थिती बिकट असल्यामुळे, तसंच राहुल गांधींच्या नेतृत्वाबद्दल पवारांना आक्षेप असल्यामुळे राष्ट्रवादीत नाराजी आहे. तसंच जागा वाटपाच्या चर्चेत काँग्रेस उशीर करतंय असाही राष्ट्रवादीचा आरोप आहे. त्यामुळं आमच्यासमोर सर्व पर्याय खुले आहेत असं सूचक विधान करून राष्ट्रवादीने काँग्रेसवरचा दबाव वाढवलाय.
देखिए, कोई भी कोई भी राजनीतिक पार्टी के लिए कोई भी पर्याय बंद नहीं होता, वो अलग बात है. लेकिन जहां तक हमारी भूमिका है, हमने स्पष्ट की है. हम चाहते हैं कि कांग्रेस और हमारा जो अलायंस है ये कायम रहे, मजबूत हो और इसको जल्द से जल्द एक हम अंजाम दे, ताकि हम अपने काम पे चुनाव के लिए हम तैयारी में लगे. यही बात हम कहने के लिए मैं आज स्वयं मुख्यमंत्री जी को मिलने वाला हूं और उनको ये बात से अवगत कराने वाला हूं.
पाच वर्षांपूर्वी काँग्रेसने आपला पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर केल्यानंतरही पवारच आमचे पंतप्रधान पदाचे उमेदवार अशी भूमिका राष्ट्रवादीने घेतली होती. तसंच तिसऱ्या आघाडीतल्या पक्षांसोबत आघाडी करत अनेक राज्यांमध्ये काँग्रेसच्या विरोधात निवडणूकही लढवली होती. वाजपेयी सरकारच्या आपत्ती व्यवस्थापन समितीचं अध्यक्षपद भूषवणारे पवार आता काय करतात हे देशातली बदलत जाणारी राजकीय परिस्थितीच ठरवेल. Bureau report, I B N Lokmat.
दरम्यान महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस